नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत करते तुमचं marathi यूट्यूब चॅनलवरती. आज सायंकाळच्या वेळेला ना यांचा मला फोन आला की मुलांना घेऊन आहे ना आपण पेठेमध्ये जाऊयात. तर तिथे आहे ना गणेश उत्सवानिमित्त आहे ना तर छान असे कार्यक्रमाचे आयोजन केलेले होते. जे आपले पथक असतात, मंडळ असतात ना, तर त्यांच्यातर्फे हे कार्यक्रम आयोजित केलेले होते. तर तेच पाहायला आम्ही आज पेठेमध्ये आलोत. आणि तुम्हाला खरं सांगते, इतके छान विषय त्यांनी लोकांनी निवडले होते आणि त्याच्यावर ते नाटक सादरीकरण करत होते ना, गर्दी इतकी झालेली होती. आणि ते नाटकांचा विषय पण खूप छान होता की कसं आपल्या समाजामध्ये व्यसन वाढत चाललेलं आहे, कसे जे जे तरुण पिढी आहे, तरुण वर्ग आहे ना, किती व्यसनाधीन होत आहे आणि त्याच्यामुळे आहेत ना काय काय नुकसान होत आहे, कसे कुटुंबाची कुटुंब उद्ध्वस्त होत आहेत या व्यसनामुळे. तर हे सगळं या नाटकामधून ते सादरीकरण करत होते आणि खरंच खूप छान वाटलं. समाजामध्ये काही लोक असे पण आहेत की ते त्यांना समाजाची प्रगती व्हावी, समाज आपला दुसरीकडं भरकटत आहे, पण तो आपल्या नाटकाद्वारे ते सांगत होते की व्यसन करायला नाही पाहिजे आणि आपण आपलं आयुष्य चांगलं घालवलं पाहिजे, व्यसनाच्या थोडं लांबच राहिलं पाहिजे मुळात म्हणजे. आणि तिथं तरुण मुलंही खूप होते, तर तरुण मुलांनी देखील व्यसन न करता आपलं व्यसन न करता व्यसनमुक्तीवरती भर दिला पाहिजे, असा त्यांनी या नाटकातून बोध दिला होता. त्यानंतर आम्ही पुढच्या मंडळाच्या तिथे आलो. तिथे देखील छान नाटक सादरीकरण चालू होतं. तिथे राधाकृष्ण यांच्यावरती ज्या कथा असतात त्याच्यावरती ते सादरीकरण चालू होतं. आणि छान वाटलं की आपल्या समाजामध्ये काही लोक असे पण आहेत की ते खूप तळमळीने सांगतात का ह्या सगळ्या गोष्टी खूप चुकीच्या आहेत. त्यानंतर दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ मी इथे शूट करत केला. तर आहे ना, मला इतकं आभाळ भरलेलं होतं बाहेर, इतकं पावसाचं वातावरण होतं बाहेर की तुम्हाला कायच सांगू. पण आज कपडे मला ठेवून जमणार नव्हते, तर मला ते कपडे धुवावाच लागणार होते. कारण का तर यांनी खूप धुवायला मला कपडे आणलेले होते, कारण ते कपडे मला धुणं गरजेचं होतं. दुसऱ्या दिवशी जर मी कपडे धुतले असते ना तर इतके जास्त मला कपडे पडले असते ना, तर तुम्हाला मी काय सांगू. त्याच्यामुळे मी म्हटलं जाऊ दे, आज पाऊस येऊ दे, आभाळ राहू दे. आणि खरं सांगते, इतके कपडे धुतले मी आणि झाडाचं पानसुद्धा हालत नव्हतं. मला असं वाटत होतं जाऊ द्या, दिवसभर जरी आभाळ असलं वारा तर चालू राहील आणि आपले कपडे वाळून जातील. पण तसं देखील काही झालेलं नव्हतं. नंतर विचार केला जाऊ दे एकदाचं, नाही आभाळ नाही वारा, आज रूममध्ये फॅन खाली जरी कपडे टाकून वाळले ना तरी पण ते मला चालतील. पण मला आज कपडे धुणं फार गरजेचं होतं, नाहीतर मला दुसऱ्या दिवशीसाठी पुन्हा खूप सगळे कपडे पडले असते आणि कपडे धुण्यामध्येच माझा वेळ गेला असता. आणि शिवाय कपडे पण असे धुण्यासाठी होते ना, आपलं जे गणपती बाप्पाचं विसर्जन पण झालेलं होतं आणि त्याच्यामध्ये आहे ना सगळे गुलालाने काही कपडे भरलेले होते.
गुलालांनी जे कपडे भरलेले होते ना ते एकदा माझ्याकडून जेवढे निघले तेवढे निघले गुलालाचे. मी म्हटलं आता दुसऱ्या वेळेस पुन्हा एकदा धुवून काढीन आणि नंतर तो सगळा गुलाल निघून जाईल. जर गुलालाचेच कपडे तर स्वच्छ धुत बसले असते ना तर बाकीचे कपडे धुवायला पुन्हा वेळ झाला असता, पुन्हा कपडे वाळत घालायला मला कपडे धुण्यासाठी उशीर झाला असता, पुन्हा कपडे माझे वाळले नसते. म्हणून मी काय केलं की पटपट आपले इथे कपडे धुवून घेतले. आणि एक दिवस जरी आपण कुठं बाहेर गेलो ना की आपल्याला लगेच कपडे साचून जातात. एक्स्ट्राचे कपडे आपल्याला लगेच नवीन घातलेला ड्रेस, दिवसभर असतो ड्रेस, असे करून आहे ना लगेच आपण एक दिवस पण कुठेतरी जातो मी कपडे भरपूरच पडतात. तर असं तुमच्यासोबत देखील होत असेल. तर इथे माझे सगळे कपडे छान असे मी धुवून घेतलेले आहेत. पाहू आता पुढे वाळतील की नाही वाळतील, आपण ते नंतर मी ते फॅन खाली घालणारच आहे वाळण्यासाठी, हे मी मनाशी ठरवूनच घेतलं होतं. त्यानंतर मी घरात आले. आता मला बनवायचा होता दुपारचा स्वयंपाक. तर दुपारच्या स्वयंपाकामध्ये मी छान असा स्वयंपाक आज बनवणार होते, सिंपल स्वयंपाक बनवणार होते. आणि भूक पण लागली होती कारण एवढे सगळे कपडे धुतलेले होते. तर छान अशा मुगाच्या डाळीचं मी वरण बनवणार होते. आणि आज जेवणामध्ये होतं वरण भात, भेंडी आणि चपाती. तर इथं मी कुकरलाच डाळ वगैरे 2-4 शिट्ट्या लावून मी शिजवून घेतली. आणि छान असा जिरा, मोहरी, कढीपत्ता आणि कोथिंबीर वगैरे टाकून आहे ना छान असं मी इथे आपलं तिखट नाही, मिरची वगैरे पण मी यात टाकली नाही, फक्त मिठामध्येच असं छान वरण बनवलं. कधीमधी ते मुलांना खायला आवडतं, तर ते त्यांच्यासाठी मी बनवत होते. आणि आपल्यालाही कधीमधी वरण भात तसं आपण जास्त खात नाही, पण मुलांसोबत मग आपल्याला पण खावासा वाटतो. तर इथे माझ्या सगळी तयारी वरण मी बनवून घेतलं. आता ज्या ज्या कुकरमध्ये मी डाळ शिजून घेतली ना तर त्याच कुकरमध्ये मी आता काय करणार आहे, भात पण शिजायला घालणार आहे. एक 3 ते 4 शिट्ट्यामध्ये भात आरामात शिजून जाईल. आणि मला त्याच कुकरमध्ये का बरं घालते मी भात शिजायला, कारण आहे ना आपले भांडे थोडेसे कमी पडावात, बाकीचं दुसरं काही नाही. थोडेसे 2 जरी भांडे आपल्याला कमी घासायला असले तर तेवढंच आपल्याला भांडे घासायचा थोडासा तरी ताण कमी व्हावा म्हणून मी इथे त्याच कुकरमध्ये भात लावला. अशा पद्धतीने खूपच टेस्टी आणि खूप छान डाळ बनलेली होती, वरण भात खूप छान बनलेलं होतं. मुलं देखील म्हणले होते की मम्मी खरंच खूप छान वरण टेस्टी बनलेलं आहे. त्यानंतर काय केलं आम्ही जेवण वगैरे केलं आणि मी जेवण वगैरे झालं माझं आणि म्हटलं कुठलाच वेळ नको बाबा घालवायला, आपण पटकन काय करूयात, भांडे घासून घेऊयात. एकदा भांड्याचं काम उरकलं ना तर बाकीच्या कामाची गणगण आपल्या डोक्यामध्ये जास्त राहत नाही. भांडे एकदा उरकले ना तर घरातील निम्म्याहून अर्धं काम मला वाटल्यासारखं वाटतं, म्हणजे आवरल्यासारखं वाटतं. तर ते मी इथे भांड्याचं काम मी करून घेतलं.
आणि कसं असतं ना, आपण ज्यावेळेस दुपारी जेवतो ना तर दुपारचं जेवण हे भरपूर करायचं. आपण अजून पण यामध्ये काहीतरी ॲड करू शकतो, पोळी भाजी अजून एक दोन भाज्या ॲड करू शकतो. आणि असं कोणीतरी म्हटलं आहे ना, दुपारचं जेवण हे आपण सकाळचं जेवण आपण राजासारखं केलं पाहिजे आणि संध्याकाळचं जेवण मग जरासं असं कमी केलं पाहिजे. ते बरोबर आहे. आपण दिवसभरामध्ये जास्त खाल्लं ना तर ते व्यवस्थित दिवसभरामध्ये जिरतं. पण रात्रीचं आपण जर जास्त खाण्यात गेलं आपल्या तर आपलं ते रात्रीचं जेवण तितकं छान असं जिरत नाही आणि शरीराला लागत पण नाही. आणि त्याच्यामुळं दिवसा होता होईन तेवढा आपण जेवण छान बनवायचं, पोटभर जेवण करायचं, म्हणजे काम करायला पण उत्साह राहतो, ताकद राहते अंगामध्ये. आणि संध्याकाळचं जेवण थोडंसं लाईट जरी झालं ना तरी पण चालतं बरं का. आणि इथे मग सायंकाळची वेळ झालेली होती. जे घासलेले भांडे वगैरे होते ना ते मला, तर ते पण मला ट्रॉल्यामध्ये इथं रचून घ्यायची होती. तर मी सगळे जाळीतून भांडे अगोदर काय करते, सेपरेट करून घेते. जसं की ग्लास, वाट्या, प्लेटी आणि मोठाले भांडे, कढई, पातेले ह्या सगळ्या गोष्टी वेगवेगळ्या करते आणि मग त्या ट्रॉल्यामध्ये रचते. कारण काय होतं ना, मग जाळीतून एक एक भांडं काढून घ्यायचं म्हटलं ना तर मग ते भांडे खूप खालीवर शोधावं लागतात. एकदा ग्लास शोधायचा, एकदा ताट शोधायचं, मग एकदा प्लेट शोधती. मग
म्हणून मी काय करते, अशा प्रकारे जाळीतून भांडे वेगवेगळी करते आणि ट्रॉल्यांमध्ये रचून देते आणि आपला यामध्ये वेळ वाचावा हाच यामागचा उद्देश असतो.
आशा करते व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईबर करा. भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.